नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण आषाढ स्पेशल गावाकडील गावरान कोंबड्याची झणझणीत रेसिपी पाहणार आहोत.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गावाकडील कोणतीही रेसिपी म्हटलं की त्यामध्ये बनवण्याचा आनंद म्हणा किंवा खाण्याचा आनंद हा वेगळाच असतो. आपण येथे 2 गावरान कोंबड्याचे चिकन घेतलेले आहे, ते बारीक कट करून घेतलेले आहे. त्यामध्ये हळद, मीठ टाकून छान एकजीव होईपर्यंत आपल्याला चोळून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने आपण यामध्ये मीठ आणि हळद छान चोळून घेतलेले आहे. आता पातेल्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ पुन्हा थोडेसे टाकून घ्यायचे आहे आणि आपण हे मिक्स केलेले जे चिकन आहे ते चिकन त्यामध्ये टाकून घेऊ आणि छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आता कोणत्याही भाजीला लवकर शिजायची असेल किंवा चांगली चव यायची असेल तर त्यामध्ये गरम पाणी ओतणे गरजेचे असते. आता आपण चुलीवरच त्याच पातेल्यावरती एका ताटामध्ये गरम पाणी ओतून गरम पाणी ओतलेले आहे. ते पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला पातेल्यामध्ये लगेच ओतून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण वाफेवरच हे चिकन सुरुवातीला हलकेसे फ्राय करून घेतले होते. चिकन शिजेपर्यंत आपण लागणारा मसाला काढून घेऊ. येथे आपण कांदे निखाऱ्यामध्येच भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहाल मस्त असा कांदा आपला इथे भाजून झालेला आहे. भाजलेली डाळ, भाजलेले धने, खोबरे, लसूण आणि कोथिंबीर हे घटक आपल्याला पाट्यावरती छान बारीक वाटून घ्यायचे आहे. चिकनही आपल्या इथे शिजलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार येथे मसाले टाकायचे आहे. आम्ही येथे घरी तयार केलेला कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी घाटी मसाला, हळद हे सर्व मसाले आपल्याला या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक वाटून घेतलेले वाटण छान मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये फ्राय करत असताना सुरुवातीला चिकनमधील जो पिवळा रस्सा आहे तो रस्सा आपल्याला मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी ओतायचे आहे. पिवळ्या रस्स्यामध्ये मसाला छान फ्राय केला तर त्याची चव छान लागते. हे पहा, आपल्या क्वांटिटीनुसार आपण येथे पाणी ओतून घेतलेले आहे आणि तुम्ही चिकनचा रंग पाहाल, इतका सुंदर झालेला आहे आणि हे चिकन खूप खायला छान लागते. आता आपल्याला त्याच चुलीवरती आईच्या हातच्या गरमागरम बाजरीच्या भाकरी, पारंपरिक पद्धतीने त्यांच्याकडे अजूनही काठवट वापरली जाते आणि चुलीवरच स्वयंपाक केला जातो. येथे चुलीवरती भाकरी तुम्ही पाहाल, गॅसवर जर आपण भाकरी करायला लागलो तर एका वेळी एक किंवा दोन भाकरी होतात, पण चुलीवरती 3 भाकरी एका टायमाला चालू असतात. एक भाकरी निखाऱ्यावर भाजली जाते, दुसरी तव्यावर असते आणि एक काठोटीमध्ये तयार केलेली असते. आणि ह्या भाकरी खायलाही खूप छान लागतात. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशा टम्म फुगलेल्या बाजरीच्या भाकरी आणि आपले येथे चुलीवरचे गावरान कोंबड्याचे झणझणीत असे मटण येथे तयार करून घेतलेले आहे. आणि आषाढ महिना आहे, त्यामुळे आषाढ पार्टी येथे मस्त आमची जमलेली आहे. मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी आणि गावरान कोंबड्याचे चिकन आणि सर्वजण एकत्र आलेले आहे, त्यामुळे मस्त मजा येते. वातावरणही खूप छान आहे आणि गावाकडील कोणताही स्वयंपाक म्हणा तुम्ही, तो चवीला काही वेगळाच लागतो आणि याचा आनंद आपल्याला कधीतरी भेटतो, कारण सिटीमध्ये जर राहिले तर या भाकरी म्हणा किंवा अशा वेगवेगळ्या रेसिपी आपल्याला खायला भेटत नाही. आईच्या हातची तुम्ही भाकरी पाहाल, एकदम मस्त अशी गोल गरगरीत झालेली आहे. या पद्धतीने आपल्या येथे भाकरीही तयार झालेली आहे. झणझणीत गावरान कोंबड्याचे मटण या खायला.